अध्यक्ष महोदय, काल परवा आमच्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. दहशतवादी विरोधी पथकाने म्हणजे ATSने 8 बांगलादेशी लोक दहशतवादी कारवाईमध्ये समाविष्ट असलेले ते पकडले गेले.
तुमची सोडून सगळ्या.
त्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या 8 बांगलादेशी लोकांचं रहिवासी दाखले आहेत, त्यांचं मतदार यादीत नाव समाविष्ट केलेलं आहे, त्यांच्याकडे कागदपत्र सुद्धा आहेत.
तुमची सोडून सगळ्या. एक नंबर नाही.
आणि म्हणून ह्या सगळ्या नेक्ससमध्ये नेमकी कोण समाविष्ट आहे, कशा प्रकारे हे सगळे बोर्ड ऑफ ऑपरेटिव्ह आहेत, याच्या बाबतीत जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपर्यंत असे दहशतवादी लोक ग्रामीण भागात जर रुजले गेले असतील तर याच्यावर अत्यंत सखोल पद्धतीने कारवाई करावी.
पहिला नंबर पुढे ढकलायचा आहे ना? ठीक आहे. राजू
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.